स्वागत आहे नंदादीप लाईफस्टाईलमध्ये. दिवाळीमध्ये आमच्या घरी आले होते पाहुणे आणि हा आहे आमचा छोटा पाहुणा दादू. याचं नाव आहे आरव, पण आम्ही लाडाने त्याला दादू म्हणतो. हा आहे दीदीचा मुलगा आणि दीदी तशी दिवाळीच्या अगोदरच आली होती. दिवाळीच्या अगोदर एक दिवस पहिले आली होती ती, कारण तिची तब्येत बरी नव्हती आणि तिच्या मुलांची पण तब्येत बरी नव्हती, त्यामुळे ती लवकर आली ह्यावेळेस. आणि हा तिचा मुलगा बघा किती छान गोड गोड गप्पा मारतो, खूप छान बोलतो तो आणि खूपच हुशार आहे आमचा दादू.
तुला झुकेगा नहीं साला. हा? हा? हा. काय काय खाल्लं मग तुम्ही?
भाजी पोळी.
अजून?
अजून भात.
अरे वा, छान, चांगलं खाल्लं.
दीदी आली त्या दिवशीपासून मी काही ब्लॉग चालू केला नव्हता, कारण की तिची तब्येत खूपच खराब होती. तिला कांजण्या आलेल्या होत्या आणि तिच्या मुलांना पण कांजण्या आलेल्या होत्या. मुलांना तरी थोड्याशा कमी प्रमाणात होत्या, पण तिला खूप जास्त त्रास होता. ती आली तेव्हा दोन तीन दिवस तिला सारखं खूप जास्त प्रमाणामध्ये ताप होता, त्यामुळे मी ती आल्यापासून ब्लॉग केलाच नव्हता, कोणतीच व्हिडिओ शूटिंग केली नव्हती. त्यानंतर तिला थोडं बरं वाटायला लागलं आणि तेवढ्यामध्ये माझ्या मुलांना पण सुट्ट्या लागल्या होत्या आणि मुलं पण आलेले होते. आणि माझे दोन्ही मुलं आल्यानंतर मग हे मुलं खेळायला लागले त्यांच्यासोबत आणि त्यांची तब्येत थोडी बरी झाली. आणि त्यानंतर मग मुलांनी थोडी थोडी शूटिंग केलेली आहे, जसे की मुलं नाचायचे, मजाक करायचे, मस्ती करायचे. तर रोज अशी थोडी थोडी क्लिपा शूट करायचे मुलं. तर या सर्व क्लिपांना जोडून मी एकच मोठा ब्लॉग केलेला आहे हा. आणि मी काही रोज रोज ब्लॉगची शूटिंग करत नव्हते, मुलांनी आणि त्यांच्या पप्पांनीच ही शूटिंग केलेली आहे. तर इथे बघा संध्याकाळचे जेवण झाल्यानंतर हे मुलं नाचत होते आणि खूप छान नाचतात आणि दादू तर अजिबात लाजत नाही, खूप नाचतो पण आणि खूप छान ॲक्टिंग करतो तो. खेळता खेळताच या दोघं बहीण भावांचे भांडणं व्हायचे आणि मग दादू रडायचा. दादू रडल्यानंतर मग त्याची समजूत काढण्यासाठी संघर्षने त्याची लहानपणीची बंदूक त्याला दिली. तर दादूला इतकी आवडली ती बंदूक.
अगं तू बंदूक काय खेळती, तुला मोठी बंदूक
अरे दीदी एक सेकंड, मला तिची
तुला असल्याची बंदूक देईन मामा आणून, थांब जरा मामाला पास होऊ दे.
गळ्यात मारत फिर मग तू.
अरे थांब रे.
दादू दादू प्रियांशी
नहीं बच्चे क्या हो गया?
ओ प्रियांशी बेटा क्या हो गया है?
तू असं म्हण पिल्लू, मेरे मम्मी ने मेरे को डांटी मन मन मग मी बी ऍक्टिंग करतो, मी बी येतो मध्ये.
काय आलं पिल्लू? तू वाजलं सर्व तुझं झालं, तुझी बरं रडलेली गेली शूटिंग आता याची.
ए दादू
दादू बघा.
रडू नको बाळा.
आणि मी पाला पाला गेले, परू परू पाला.
कडू कडू मला.
आणि मी टंगरात गेले, टंगरात.
बाळा बाई मी पाण्याला जाते.
दादा
आम्ही कांगुल करायला जाते.
तिथे मोडत तसं तसं.
इकडे बघ पिल्लू, कॅमेरा तर एकदा.
दोन्ही गोदर आथरलेली होती रात्री तुला.
बस रे पिल्लू, बस ना.
काय नाही, ती नव्हती.
बस
ए पिल्लू.
आत कर तू, कर तू, बरोबर कर तू, कर तू.
शूटिंग. तिचं बोलणं पण घे, तिचं इंग्लिश मध्ये बोलते ना रडताना, ते बी बोलणं एवढी.
नाही नाही, ते हुशार लेकरू आहे. नको रडू पिल्लू. रडली का मग ते रडली का मग
दादू तिला धमकी दे रे गोळे मारायची. गप दादू, गप कर तिला, दिदीला गप कर तिला.
येस, मामा.
शूटिंग काढून घे जवळून. कॅमेरा चालू करते,
हा केल.
हा.
हे लाईट चालू कर ना खूप.
माझा मोठा मुलगा चेन्नईला गेलेला होता कॉलेजच्या इव्हेंटसाठी. त्यांनी एक गाडी बनवली होती, तर त्या गाडीचं प्रदर्शन होतं तिथे आणि त्यानिमित्ताने तो पंधरा दिवस चेन्नईला होता. आणि त्यानंतर तिकडनं आल्यानंतर तिथे काय काय कार्यक्रम झाला, कसा कार्यक्रम झाला, तर हे आम्हाला सगळं त्याच्या लॅपटॉपवरून तो दाखवत होता.
इथून जाताना ना
तर इथे सगळे शांत बसलेले आहेत सध्या. पिल्लूचं आणि दादूचं भांडण मिटलं लॅपटॉप चालू झाल्यानंतर आणि ते शांत ब शांततेत बसलेले आहेत सगळे व्हिडिओ पाहताना. आणि दादूची बंदूक हातातच आहे. ही बंदूक त्याच्या रेग्युलर हातातच राहत होती जेव्हापासून ते त्याला ही बंदूक भेटली. आणि तो जाताना ती बंदूक घेऊन गेला. तो सारखं म्हणायचा, मामा मला ही बंदूक पाहिजे. मग मा मुलं म्हटले घेऊन जा, तुलाच घेऊन जा ही बंदूक. त्या बंदूकवरून पण दोघं बहीण भावांचे भांडणं व्हायचे. ते बघा, तो बंदूक दाखवते सारखं सारखं दोन संघर्षला.
हे बघ, हे हे तिघ जण होते, तिघांची फॅमिली होती.
लक्की मामा.
दिसलं होतं का मग?
हे पाय ना, हे दिसतंय का? हेच आहे ते.
डोंगर आहे कसं.
हम्म, लोक म्हणून तिथे जातात. लोक आपल्याकडचे लोक
मम्मी, हेच ना बांबूचे झाड ना?
अशा हरणी, असे मोर, मला असं वाटलं दिसन पण काही दिसत नाही.
बल्ल्या. अरे <laughs> चांगलं झालं.
इकडे कर ना बेटा पाय दीदी वरती घे.
हम्म, हे असेच आहे. हम्म, ते पूल कुठे गेला?
हम्म.
इथे आम्ही दोघंजणं लाडू बनवत आहोत, कारण की दीदीला जायचं होतं. तसे मी दिवाळीला कोणतेही फराळाचे पदार्थ बनवलेले नव्हते, कारण की तिची तब्येत बरी नव्हती, मुलांचीही तब्येत बरी नव्हती आणि तिचे मिस्टर अचानकच तिला घ्यायला आले होते. त्यामुळे मग मला काही पदार्थ बनवायला वेळच भेटला नाही. मी फक्त तिच्या तिच्यासोबत देण्यासाठी चिवडा बनवला आणि रव्याचे लाडू बनवले, जे की कमी वेळामध्ये तयार होतात. त्यामुळे मी रव्याचे लाडू बनवले, झटपट होणारे. रव्याचे लाडू खूप छान झालेले होते, मऊसूत झाले होते. आणि रव्याच्या लाडूची रेसिपी मला या ब्लॉगमध्ये दाखवता नाही आली, कारण की खूप घाई होती त्या दिवशी. तर खूपच घाई गडबडीमध्ये ला लाडू बनवले, चिवडा बनवला. आणि आता इथे दीदीची तयारी झालेली आहे. पिशव्या भरल्या, पाण्याची बॉटल, मुलांसाठी खाऊ, लाडू, चिवडा आणि अजून मुलांसाठी दुकानातून काही घ्यायचं बाकी आहे. त्यानंतर यांनी दीदीच्या मिस्टरांना टाईल टोपी घातली आणि ड्रेस पीस दिला. मुलं बघा दोन्ही कसे मध्ये मध्ये उभे आहेत.
आणि दीदीला साडी वगैरे अगोदरच नेसवली, कारण की खूप टाईम झालेला होता, त्यामुळे तिला म्हटलं तू साडी अगोदर घाल. मुलांना कपडे घातले. इथे व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसत असेल तिच्या मिस्टरांनी काळा चष्मा घातलाय, कारण की त्यांची तब्येत बरी नव्हती, त्यांच्या डोळ्याला खूप त्रास होता, डोळे आलेले होते, त्यामुळेच ते जास्त दिवस थांबले नाही. एकच दिवस थांबले, दुसऱ्या दिवशी लगेच निघाले, कारण की त्यांना डोळ्यांचा खूपच त्रास होऊ लागला.
टोपी
हा, तुला टोपी.
मला टोपी मला मला मला
नाही दादूला, तुला तुला नाही.
बस मम्मी करू अजून.
हा आता तुम्ही असं बरं आम्ही पाया
पाय पडून घे एकदा.
दादा पण
नाही राहू दे, पाय
नाही नाही पडू द्या ना.
माझी ही टोपी.
बस.
उभं राहील.
आ, टोपी.
जाऊ द्या त्याला काय.
या, नाही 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 नाही.
दादू इकडे दादू.
बस मध्ये मध्ये मम्मी. दादू सर बाजूला.
सारखा.
ए दादू बाजूला सर. बस. हा इकडं बघा, हा मस्त. पिल्लू तू पण जाय त्याच्या बाजूला बरं आहे.
इकडून उभा राहा तुझ्या.
हा
पडदा लावू का मागचा?
नाही राहू दे, राहू दे, मस्त.
We smile
दीदी पुढे सरक तू Preeti.
हा सर, हा हा हा. लय अरे दादू भैया
स्माईल
असं नाही करत मी.
काढला. लय अरे.
स्माईल.
हा व्हिडिओ चालूच आहे, फोटो पण निघतो त्याच्यात. असं कर.
मस्त आले ड्रेस आहे ना.
हम्म दोघांना मस्त पिल्लूला लयच मस्त दिसायला लागला.
पप्पा अजून
शूटिंग काढ ना.
हे
काकू मला ना हे बिस्किट पाहिजे.
बाबू सगळं
आम्हाला सगळं बिस्किट द्या. आम्हाला हे बिस्किट पाहिजे.
एक साईडला
चला इकडे मी देते चला.
हे आले
खाते.
हे का
हा
मला अजून
हा
दोघांना सेम सेम. चला.
मस्त आहे.
काकू काय कर मला दोन जेली चॉकलेट घेऊ का?
हा बरं मी मामा देतो.
चॉकलेट कोणतं पाहिजे तुला?
जेली.
जेली कोणती जेली?
ताता मामा मला देता.
कोणतं वाला? हे वाला किती देऊ?
ताता काका ताता का तुमच्या मनाने किती पण द्या. दादू मस्त आहे, बापरे मज्जाच मज्जा.
चला मध्ये आता.
बाय बाय काकू.
बाय
बाय.
फोन करा घरी गेल्यावर.
बाय बाय दीदी, bye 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 tata. हे ते पप्पा आहे.
पाहुणे.
सहा सहा रिक्षावाल्याला फोन केले.
पप्पा कुठं होते?
एक नाही, दोन नाही, किती? सहा. याच्यावर पहा.
पण दुपारच्या वेळेला नाही भेटत ना रिक्षावाला.
हा, कोणी कार्यक्रमाला गेलंय, कोणी सासरवाडीला गेलंय, कोणी डबा खायला गेले. आता जेवणाची वेळ झाली.
चला आता आपण जेवण करू. पाहुणे गेले, पाहुणे काही घाई गडबड जाण्याची. ज्या दिवशी दिदी दुपारच्या गाडीने गेली त्याच दिवशी माझा मोठा मुलगा सकाळच्या गाडीने गेला होता, सकाळी सहाच्या गाडीने. तर एवढ्या सकाळी मी काही ब्लॉग शूट नाही केला. त्याच्याही कॉलेजमधून फोन आला होता, कारण त्यांना आता दुसऱ्या इव्हेंटची तयारी करायची आहे, त्यामुळे लॅबमध्ये भरपूर काम असतं, त्यामुळे तो सकाळच्याच गाडीने गेला. तर असा होता आमचा दिवाळीपासूनचा ब्लॉग. दिवाळीमध्ये थोडेसे शॉर्ट व्हिडिओ मी अपलोड केलेले आहेत, त्यानंतर हा एक ब्लॉग अपलोड केला. तर आजच्या ब्लॉगमध्ये इतकाच. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगसोबत नंदादीप लाईफस्टाईलमध्ये. तोपर्यंत बाय बाय.